युक्तात्मा विमुक्तो मामुपैशसी. मग अग्निकुंडे बीजे घातली, ती जेवी अंकुर दशे मुकली, तेवी न फळतीच मज अर्पिली शुभाशुभे. अगा कर्मे जै उरावे ते तीही सुखदुःखी फळावे, ते भोगावया यावे देहा एका, ते उगानिले मज कर्म, तेव्हाची पुसले जन्म मरण जन्म, जन्माश्रवे श्रम वरचिलेही गेले. म्हणून अर्जुना या परी पाहेचा वेळू नव्हेल भारी, हे संन्यास युक्ती सोपारी दिदली तुझ. या देहाच्या बांधोडी न पडिजे, सुखदुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखे सुखरूपा घडिजे माझियाची अंगा. हरिभक्तपरायण कैलासवासी शंकर श्रीपती फलके बाबांच्या दशक्रियाविधीनिमित्त उपस्थित असणारे त्यांचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, परिवार, आप्तेष्ट, सगळे सोयरे, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी सहकार क्षेत्रातील मान्यवर मंडळी, सर्वांना या ठिकाणी प्रणिपात करून या प्रवचनरूपी पुष्प त्यांच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. चिंतनाकरता निवडलेली अध्याय नववा नंबर नववा अध्याय ज्ञानेश्वरीमधला, नवव्या अध्यायातला गीतेतला अठ्ठावीसावा नंबरचा श्लोक आणि नवव्या अध्यायातल्या चारशे दोन पासून चारशे सहा पर्यंतच्या या ओव्या आपण चिंतनाकरता घेतलेल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीला सुखदुःख जे भोगावं लागतं त्या सुखदुःखाचं कारण जर काही असेल, सुखदुःख भोगण्याकरता शरीर प्राप्त व्हावंच लागतं. केलेल्या कर्मानुसार ती फलप्राप्ती, जशा जशा प्रकारची कर्म असतील, सत्कर्म केलेली असतील तर सत्कर्माचं फल मिळेल, कुकर्म केलेली असतील तर त्या पद्धतीचं फल भोगावंच लागतं. हा अलिखित नियम आहे, ब्रह्मलिखित आहे ब्रह्मदेवाचं. परंतु इतर ज्या योनी आहेत या भोग योनी आहेत आणि मनुष्य जन्म मात्र याच्यामध्ये संमिश्र प्रकारचा आहे की याच्यामध्ये केलेल्या कर्माचे भोग, सुखदुःख तर भोगायचंच आहे, पण नवीन कर्म करण्याचा अधिकार या मनुष्य देहाला दिलेला आहे. हे एक असं जंक्शन स्टेशन आहे की या ठिकाणी या नरदेहामध्ये आल्यानंतर तीन ठिकाणी असे फाटे फुटतात. एक चांगल्या गतीला सद्गतीला जाणारा एक फाटा आहे, एक अधोगतीला जाणारा फाटा आहे आणि एक मुक्त होणारा, मोक्ष प्राप्ती होणारा असा फाटा आहे. याच्यामध्ये कोणता निवडायचा तो मार्ग याचा विचार स्वातंत्र्य प्रत्येक मानवाला दिलेला आहे. जसं मतदानाचा अधिकार प्रत्येकाला अठरा वर्ष वयाच्या नंतर जो नागरिक आहे देशाचा त्याला अधिकार आहे, पण सगळेच अधिकार बजावतात असं मात्र नाही.
सुट्टीमध्ये जर आलं तर फिरायला जातात, पण मतदानाचा अधिकार बजावत नाही. सुशिक्षित वर्ग त्याच्यामध्ये विशेषतः आमचे अशिक्षित मंडळी अधिकार, माझा ह्या आरोप आहे सुशिक्षित मंडळींवर, कारण राकडेवारी आहे ना आपल्या समोर म्हणून बोलतोय. मग तसं इथे मनुष्य देहाला तुम्हाला अधिकार दिलेला आहे मुक्त होण्याचा, मोक्षाला जाण्याचा, आणि तो अधिकार आपण जर बजावला नाही तर निव्वळ प्रपंचामध्ये जर आपण रत राहिलो तर चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीमधल्या त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जन्म पुन्हा भोगायचेच आहेत आपल्याला. भगवंत एवढा दयाळू आहे, पितामहस्य जगतो माता धाता पितामहा, असा असणारा परमात्मा त्यांनी ही सृष्टी आपल्या लेकरांकरता निर्माण केली, सजवली, नटवली केवळ जीवाकरता, आणि जीवाच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता प्रयत्न भगवान परमात्मा करतो. मनुष्य देहामध्ये येऊन त्याच्या काही विषय इच्छा पूर्ण राहिल्या त्याही पूर्ण करण्याचा परमात्मा प्रयत्न करतो. मनुष्य देहाचा आहार त्या प्रकारचा नसताना तो आहार तो जीव घेतो, पशु प्राण्यांचे असणारे आहार मानव ग्रहण करतो आणि त्यात त्याची इच्छा तृप्त होत नाही. देह पडल्यानंतर भगवान परमात्मा कनवाळूपणाने त्याला वाघाच्या जन्माला घालतो आणि आता काय खायचं मांसाहार करायचा तो कर, तुला काय आता कमतरता पडू देणार नाही. पण आम्हाला त्या विषयाची गोडी तर चाखायची आणि तो वाघाचा देह प्राप्त व्हायला नको, असं कसं होईल? जर इच्छा पूर्ण करून घ्यायची तर इतर प्राण्यांमध्ये एवढा मांसाहार करणं शक्य नाही. म्हणजे हा दयाळूपणा परमात्म्याचा आहे असा हा लक्षात घ्यायला पाहिजे. मग या ठिकाणी हे जे जंक्शन आहे मनुष्यरूपी स्टेशन, याच्यामध्ये तुम्हाला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ जे आहेत त्याच्याचा मोक्ष हा पुरुषार्थ साध्य करायचा आहे. आणि तो साध्य करून आपल्या वाट्याला आलेला शिल्लक असणारा प्रारब्ध ज्याचा ज्या ज्या प्रकारचा असेल ते त्यांनी भोगून सारायचे. तीन प्रकारची जी कर्म आहेत, संचित कर्म, क्रियमान कर्म आणि प्रारब्ध कर्म. अनंत जन्माचे जे कर्म आहेत त्याला संचित कर्म असं म्हणतात. त्याच्यातलं एका देहाच्या रूपाने तुम्हाला भोगायला आलं त्याला प्रारब्ध म्हणतात, आणि याच्याकडून नवीन कर्म जे घडणार आहे त्याला क्रियमान असं म्हणतात. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुमचं जर एक लाख रुपये शिल्लक असतील तर एक लाख रुपयाला तुम्ही संचित म्हणा, त्याच्यातली चाळीस हजार तुम्ही खर्च करता काढले, काही व्यापाराकरता काढले, त्याला प्रारब्ध म्हणा, आणि त्यात दहा हजार रुपये फायदा झाला याला क्रियमान म्हणा.
क्रियमान म्हणजे झालेला फायदा पुन्हा बँकेमध्ये तुम्ही जमा करत जाता, म्हणजे संचित वाढत जातं. गणित पहा कसं आहे, नीट लक्षात घ्या. संचित वाढतच जातं आणि संचितातून प्रारब्ध एक एक देहाने भोगायला येतं. हे चक्र संपणार कधी? ज्या वेळेला तुम्ही क्रियमान कर्माचाच बंदोबस्त कराल त्यावेळेला हा बंदोबस्त होऊ शकतो, अन्यथा मात्र हे कर्म चुकवता येणार नाही. संचित कर्म भक्ती केल्यानंतर भक्ती करणाऱ्याला भगवंताच्या अधिकाराखाली अनंत जन्माचं संचित कर्म माफ होतं. जसं एखाद्या मंत्र्याने डिक्लेअर केलं कर्जमाफी करायची, हा जसा त्याला अधिकार आहे कर्जमाफीचा, व्हेटो पॉवर म्हणतात, ती व्हेटो पॉवर भगवंतानी या ठिकाणी दिली. माझ्या भक्तीला जो जो कुणी लागला ती भक्ती करत असणाऱ्याला संचित कर्म पूर्ण बाद करायचं. आवडे ते करसी देवा, कोण करी तुझा हेवा, हा त्याचा स्वतंत्र अधिकार त्या ठिकाणी आहे देवाचा. संचित कर्म भक्ती करणाऱ्याला माफ होतं. क्रियमान कर्म जे आहे तो भगवत अर्पण बुद्धीनं करत असतो. मी या कर्माचा करता नाही भोगता नाही असा भाव त्याचा भक्ती करताना निर्माण झाला. प्रत्येक कर्म ईश्वर अर्पण बुद्धीनं करायचं, ब्रह्म त्याला ब्रह्मार्पण बुद्धीनं करायचं. त्यामुळे क्रियमान कर्मातून फलाची निष्पत्ती होत नाही. संचित बाद झालं, क्रियमानातून क्रियमान समर्पण व्हायला लागलं, दोन्ही कर्माची वाट लागली, उरलं ते प्रारब्ध कर्म, ते कोणालाही चुकलं नाही. मग अवतार का असेना, पर्यसी गौवारा सादर कर्मे निर्वंश झाले सगर, कर्मे भिल्ले बिंदिले शारंधर झाला पुरंदर सहस्र नयन, कर्मे मन्मथ झाला से राख. भल्या भल्यांची प्रारब्ध कर्माची गती या ठिकाणी सांगितली. अवताराला सुद्धा प्रारब्ध कर्म चुकलं नाही, ते भोगूनच सारावं लागतं. पण ते भोगत असताना कोणाचं कर्म कशाही पद्धतीचं असू शकतं. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. दिसताना जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. एखाद्या व्यक्तीला वाईट कर्माचं फल इथे भोगावं लागत असेल, आता तो चांगलं कर्म करतोय, पण पाहताना लोकांना दिसतं चांगलं कर्म करतोय हा, असं असताना सुद्धा याच्यावर ही पाळी काय यावी, तर ते आता जे चांगलं कर्म करतोय त्याचं फल पुढे भोगायला येणार आहे. आणि मागं जे वाईट कर्म केलेलं असेल त्या जन्मात किंवा अगोदरच्या जन्मात, ते आता भोगायला येत असतं. त्यामुळे हा गैरसमज समाजामध्ये असतो की परमार्थ करून तरी काय उपयोग आहे, एवढा परमार्थ करूनही हा माणूस हा दुःख का भोगतो, अरे त्याचं ते मागचं कर्म आहे. आणि अशा प्रकारे कर्म ब्रह्मार्पण बुद्धीनं करण्याचा उपाय या गीतेच्या माध्यमातून अर्जुनाला निमित्त करून सकल मानव जातीला सांगितला. कोणत्याही प्रकारच्या धर्माचा उल्लेख गीतेमध्ये नाही, संपूर्ण जगताकरता सांगितलेला हा गीता धर्म आहे, श्रीमद भगवद्गीता आहे.
हिंदू समुदायानं तो उचलला म्हणून हिंदूंचा झाला असं नाही, त्यात कोणत्याही धर्माचा उल्लेख नाही. अशा प्रकारचा हा महान ग्रंथ. आणि तो कशा करता सांगितला? कर्म करून नैष्कर्म्य स्थितीमध्ये कसं राहायचं याचा सोपा उपदेश. तुम्हाला त्या केलेल्या कर्माचं फल मिळणारच आहे, पण कर्मफलाची अपेक्षा धरल्यानं मानव दुःखी होतो. त्याने एकरी एवढा टन काढला, माझा तेवढा का नाही? तेच बियाणं, तशी जमीन, तेवढंच पाणी, तेवढंच खत, तरी ॲज it is जसाच्या तसं मात्र उत्पन्न निघत नाही. फलाची अपेक्षा केली, त्याला जसं झालं तसं मला व्हावं, आणि तसं न झाल्यावर दुःखाला कारणीभूत ठरतो. पहा, कर्मफलामुळं बरं का, कशामुळं? कर्मफलाची अपेक्षा केली आणि तिथेच बरोबर त्या ठिकाणी खुंटी मारली भगवंतानी. कर्मफलाची अपेक्षा जर केली नाही तर या जीवाला दुःख होण्याचं कोणतंही कारण असणार नाही. म्हणून कर्म करून नैष्कर्म्य स्थितीमध्ये राहण्याचा उपदेश केला. सांडून दुधाची टकळी गोवारे गावधनी वेताळी, किंबहुना कर्मफळी तैसे किजे. एखादा गुरं राख्याकडे गुरं राखायला दिली, दहा गायी आहेत आणि त्याच्यातल्या कपिला गायीनं आज दूधच दिलं नाही तर गुराख्याला त्याचं काही सुख दुःख नाही, त्याचा पगार त्याला मिळणारच आहे, ठरलेली राखोळ आहे ती. त्यामुळे तो सुखदुःखी नाही, पण मालकाला सुखदुःख आहे की आज आपली जी काही रतीब आहे तो कमी पडणार आहे. कर्मफलामुळे मालक दुःखी आहे, पण जो गायी राखणार आहे त्याला मात्र दुःख नाही. त्या पद्धतीनं माऊली ज्ञानोबारायांनी त्या गुराख्याचं उदाहरण देऊन कर्मफलाचा त्याग करण्याचं आपल्याला शिकवलं. एखादा ट्रस्टी असतो, ट्रस्टीवरती तो ट्रस्टी सर्व कर्म करत असतो, बँकेचा कॅशियर त्याची ड्युटी करत असतो, दिवसभरामध्ये करोडो रुपयाचा व्यवहार करतो, पण एक रुपया बी घरी नेत नाही आणि नेण्याचा त्याला अधिकार नाही, कारण त्या कामाचं त्याला मूल्य मोबदला ठरलेला, तो त्याला मिळणार असताना मिळणार आहे. मग तो ट्रस्टी ज्या पद्धतीनं, एखादा कंडक्टर ज्या पद्धतीनं ते कर्म आचरत असतो, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी आपल्या वाट्याला आलेलं कर्म निष्काम बुद्धीनं जर केलं तर ते कर्म भगवदार्पण होत असतं. या श्लोकामध्ये भगवान परमात्मा अर्जुनाच्या निमित्तानं तुम्हाला आपल्याला सांगतात, शुभाशुभ फलैरेव मोक्षसे कर्म बंधनेही संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो मामुपैससी. ग्रस्ताश्रमामध्ये राहून संन्यास धर्माचं फळ कसं प्राप्त करायचं याची सोपी युक्ती या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय सांगतात. आपल्याला जन्ममरण का भोगावं लागतं? पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊन हानी केली किंवा केले कर्म झाले तीची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. जन्माचं अजून एक कारण सांगितलं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि तीची झाली अंगे हरिरूप. मग पाप पुण्य कर्म आणि वासना ही जन्माची कारण मीमांसा आहे. मग म्हटले जन्मालाच जर आला नाही, कर्मच त्या ठिकाणी ब्रह्मार्पण झालं तर जन्माला येण्याचं कारण पडणार नाही. कर्म ब्रह्मार्पण करण्याची रीत या श्लोकामधून, या ओव्यांमधून माऊली ज्ञानोबारायांना आपल्याला सांगितली. आपण जर त्या ठिकाणी साळ पेरली तर उगवेल, पण त्या साळीचे जर तांदूळ केले आणि तांदूळ पेरले तर उगवतील का? ब्रह्मदेव जरी पेरायला आला तरी उगवणार नाही. किंवा एखादं बी आहे ते भाजलं आणि आपण जर पेरलं तर उगवेल का? नाही. तीच उदाहरण माऊली ज्ञानोबाराय या ओवीमध्ये देतात. मग अग्निकुंडे बीजे घातली, ती जेवी अंकुर दशे मुकली, तेवी न फळतीच मज अर्पिली शुभाशुभे. अग्नीमध्ये ते बीज भाजलं तव्यावरती आणि पेरलं तर ते जसं उगवणार नाही, ती जशी अंकुरदशेला ती मुक्तात उगवण्याच्या योग्यतेचे राहत नाही. हेच लक्षात घेऊन तुकोबारायांनी प्रमाण केलं, बीज भाजून केली नाही आम्हा जन्म मरण नाही. कर्माचं बीजच भाजून टाकलं. मग अग्निकुंडे बीजे घातली, ती जेवी अंकुर दशे मुकली, तेवी त्या पद्धतीनं न फळतीच कर्म फलद्रुपतेला येत नाही. न फळतीच मज अर्पिली, मला जर अर्पण केली, मज अर्पिली शुभाशुभे, शुभ कर्म करा. अगर अशुभ कोणाकडून जरी घडलं, इच्छा नसली तरी ती जर मला अर्पण केली तर मग मात्र त्याला त्या ठिकाणी जन्म मरण परंपरा भोगावी लागणार नाही. याला संसार असं नाव या जन्म मरण परंपरेला दिलेलं आहे. तुमच्या वाट्याला प्रारब्ध कर्माने आलेलं जे आहे त्याला संसार नाही म्हणत. आद्य शंकराचार्य चरपट पंचारिका नावाच्या ग्रंथामध्ये या संसाराची व्याख्या करतात. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, य संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी सांगतात. आणि म्हणून जर ती भाजलेलं बीज असं उगवणार नाही, तसं अंकुरदशेला ती मुक्तील भाजलेली बीज तशी न फळतीच मज अर्पिली शुभाशुभे, मला अर्पण केलेली शुभाशुभ कर्म जन्म मरणाला कारणीभूत ठरणार नाही. जन्म मरणाची परंपरा खंडित करण्याचं सामर्थ्य एका साधी युक्ती या ठिकाणी संतांनी आणि भगवंतांनी आपल्याला दिली. कारण ते म्हणतात, आगा कर्मे जरी उरावे ते ते सुखदुःखी फळावे. कर्म जर शिल्लक राहिलं तर ते सुखदुःखाच्या रूपाने आपल्याला भोगायला लागेल.
आणि तया ते भोगावया यावे देह आहे का, त्याचं फल भोगण्याकरता जन्म घ्यावा लागणार. पण जर का ते उगाडिले माझं कर्म, ते कर्म जर त्या ठिकाणी मला अर्पण केलं तेव्हाच पुसिले मरण जन्म, त्या जीवाचं तेव्हाच जन्म मरण मी त्या ठिकाणी पुसून टाकतो अर्जुना. आणि जन्म आश्रवे श्रम वरचिले गेले, मग आता जन्मच नाही तर मरणाचा संबंधच काय? जन्माचं कारण आहे मृत्यू आणि मृत्यूचं कारण आहे जन्म. अनन्य संबंध आहे जन्म मृत्यूचा. जन्माला आला मृत्यू लोकामध्ये, याचं नावच मृत्यू लोक आहे, त्याला मरावं लागणार आहे. मरावं लागणार आहे हे देहाने मरावं लागणार आहे का आत्म्याने? आत्म्याला मरण आहे. या ठिकाणी शंकर बाबा आपल्यातून गेले म्हणजे देहाने गेले का आत्म्याने गेले? देहाने गेले. देह कोणाचाही जरी असला येथे नाही उरवले अवतार, तेर ते पामर जीव किती. अवतारांना सुद्धा आपला देह ठेवावा लागला, बाकी पामर जीवांची तर काय स्थिती आहे. मग आता स्थूल देह जो आहे त्याचा विधी आपण इथेच करतो. स्थूल देह इथेच पडतो. स्थूल देह आई बापांपासून आपल्याला प्राप्त होतो. सूक्ष्म देह जो आहे, स्थूल देहाला जन्म मरण आहे, ध्यानात ठेवा. स्थूल देहाला जन्म मरण आहे. तुम्ही म्हणाल हा स्थूल देह तर इथेच आपण झाला, मग आता जन्म मरण कसं? त्या स्थूल देहामध्ये सूक्ष्म देह आहे, लिंग देह, त्याला जन्म मरण आहे, त्याला दुसरा देह प्राप्त होतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्य नाते. जुनं वस्त्र टाकून नवीन वस्त्र परिधान करतो त्या पद्धतीनं, आणि त्या ठिकाणी त्याला दुसरा देह प्राप्त होतो. म्हणजे जन्म मरण हा सूक्ष्म देह ज्याला म्हणतात, लिंग देह ज्याला म्हणतात, तो ईश्वराने प्रत्येकाला दिलेला आहे. तो प्रत्येकाचा जो आहे सूक्ष्म देह त्याच्या त्याच्या वासना कर्मानुसार संस्कारानुसार वेगवेगळा आहे, तो ईश्वर प्रदान करतो. कारण देह जो अज्ञानाचा आहे, अनंत जन्माच्या कर्माची संस्कार ज्या देहामध्ये आहेत तो कारण देह आहे. आणि या तिन्ही देहांचा निराश करून चौथ्या कारण महाकारण देहामध्ये सद्गुरु श्री गुरु आपल्याला घेऊन जातात. आणि आपल्या मरणाचा जन्म मरणाचा दोन्ही सोहळे आहेत. एक जन्माचा सोहळा आपण साजरा करतो आणि मरणाचा सोहळा साजरा करायचा आहे परमार्थ करणाऱ्या मंडळींनाही विशेषत्वाने मी सांगेन अन्य अन्य लोक समाजापेक्षा की आपलं मरण आपल्या डोळ्याने तुकोबारायांनी पाहिलं, तसं श्री गुरूच्या कृपेनं आपलं मरण आपल्याला आपल्या डोळ्यांनी पाहायचंय. त्याची साधना भगवंताचं नामस्मरण, अन्य दुसरं काहीच नाही. प्रत्येक व्यक्तीला दोनदा जन्म आहे, प्रत्येक व्यक्तीचं दोनदा लग्न व्हावं आणि प्रत्येक व्यक्तीला दोनदा मरण आहे. पण एकेकाचाच अनुभव आहे आम्हाला सामान्य जनांना.
देहाने जन्माला आलो हा अनुभव सर्व जीव मात्रांना आहे, पण एक जन्म असा आहे, श्रीमद भागवत आपल्या एकनाथी भागवतामध्ये नाथ महाराजांनी ओवी दिली, गुरुपासून दीक्षा ग्रहण हा शिष्याशी नूतन जन्म जाणं. श्री गुरूंचा अनुग्रह प्राप्त होणं, दीक्षा प्राप्त झाल्यानंतर त्याचा दुसरा जन्म होतो, त्याला द्विजन्म म्हणतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार मधून प्रत्येक जणाला हा दीक्षाग्रहणाचा समारंभ करून नूतन जन्म प्राप्त करून घ्यायचा. हे दुसऱ्यांदाचा जन्म आहे. देहाने जन्माला आला, पण या पद्धतीने जन्म जो आहे अनुग्रह किंवा दीक्षा ज्याला म्हणतात, हा हा एक नूतन जन्म आहे. हा जन्म झाला नसेल कोणाचा तर त्यांनी तो करून घ्या बरं, तसं मरू नका. दुसरं जे आहे, दोन वेळेला लग्न व्यवहारामध्ये भाजून काढलं आपल्याला आई वडिलांनी, हे लग्न सगळ्यांचंच झालं. परंतु एक लग्न असं आहे त्याला जीव ब्रह्माचं ऐक्य म्हणतात, जीव शिवाचं लग्न म्हणतात, ते श्री गुरु कृपेनं करून घ्या. ओम सद्गुरु तू ज्योतिषी, एकात्मतीचे घटित पाशी, जीव ब्रह्माचे लग्न लाविशी, अशा प्रकारची भागवतामध्ये ओवी आलेली एकनाथी भागवतामध्ये. हे जीव शिवाचं जे ऐक्य आहे, जे लग्न आहे, हे लग्न करून घ्या, तसा देह ठेवू नका बरं, नाहीतर जन्माला आल्याशिवाय गत्यंतर नाही आपल्याला, देह धारण करावाच लागेल. एकदाच मरण जे आहे देहाने हा प्रत्येकाला या ठिकाणी स्वीकारावं लागणार आहे. पंचमहाभूतांचा उष्ण आणलेला देह पंचमहाभूतांना द्यावाच लागणार आहे. पण जिवंतपणामध्ये आपल्या देहाचं मरण आपल्याला पाहण्याची क्रिया आजही आम्हाला परमार्थ करत असताना कुठेही आढळत नाही. त्याला संप्रदाय लागतो, त्याला श्रीगुरु तेवढे सामर्थ्यशील लागतात. तुकोबारायांनी जसं आपलं मरण आपल्या डोळ्याने पाहिलं, तर दीक्षेच्या आणि अनुग्रहाच्या नामाचं चिंतन केल्यानंतर आपल्या शरीराचा प्रेतरूप झाला, शरीराचा भाव लक्ष्याला ठाव स्मशानीचा, ही स्थिती त्या देहाची जिवंतपणामध्येच होते देह पडायच्या अगोदर. याला आपलं मरण पाहणं असं म्हणतात. पण आम्ही दुर्दैव या देशाचं की ज्या ठिकाणी आगिंडाग या स्थूल देहाला दिला जातो स्मशानभूमीमध्ये, तेव्हा भजनी मंडळे प्रेतरूप झाला शरीराचा भाव अभंग म्हणतात. तेवढ्या करता का तुकोबारायांनी अभंग केलाय की गेलेल्या माणसाच्या देहाला अग्निडाग देण्याकरता अभंग केलाय का? दशक्रिया अभंग केलेत का? काही प्रसंग म्हणून अभंग नाही केलेले ते. तो गुरुकृपेचा अभंग आहे. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळीला दीप गुरुकृपे, गुरुकृपेनं या देहामध्ये दीप उजळला, कुटस्थ चैतन्याचा साक्षात्कार ज्याला झाला.
कुटस्थ चैतन्याचा साक्षात्कार झाला, त्या पद्धतीचा तो अभंग आहे. आणि म्हणून सांगितलं, ते उगानिले मज कर्म तेव्हाची पुसले मरण जन्म, जन्माश्रवे श्रम वरचिले गेले. बर, ते आता हे सांगायची आवश्यकता पडतच नाही आम्हाला. तिकडे झालं लक्षात.
इकडं उरकलं.
म्हणून या अर्जुना या परी पायेचा वेळून वेल भारे ही संन्यास युक्ती सोपारी दिली तुझं. हे अर्जुना, ग्रस्ताश्रमामध्ये राहून संन्यास प्राप्त करणारी ही युक्ती तुला दिली. काय युक्ती दिली? एका वाक्यामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवा, केलेलं कर्म ब्रह्मार्पण बुद्धीनं करायचं, त्याचं कर्तृत्व भोक्तृत्व आपल्याकडे स्वीकारायचं नाही. किती सोपी युक्ती आहे, कोणालाही करता येणार आहे. ठीक आहे, तुळशी माळ नाही घालायची, नका घालू, परंतु कर्म करत असताना हे ब्रह्मार्पण करण्याचं काय अवघड आहे का? भगवंत बुद्धी देईल, पुढे तशा पद्धतीचे श्रीगुरु भेटतील, तसं मार्गदर्शन मिळेल आणि आपल्याला त्या साक्षात्काराच्या भूमिकेमध्ये आपलंही मरण आपल्या डोळ्याने पाहण्याचा सोहळा या ठिकाणी निश्चित प्राप्त होईल. माऊलींच्या ओळींच्या आधाराने मी आत्मविश्वासपूर्वक आपल्या समोर सांगतो की या देहाच्या बांधोडी न पडिजे, सुखदुःखाच्या सागरी न बुडिजे, सुखे सुकृपा घडिजे माझी याची अंगा. या पद्धतीचा विषय कर्म ब्रह्मार्पण करण्याचा आपण समजून घ्या, असा मेसेज या ठिकाणी कैलासवासी हरिभक्तपरायण शंकर श्रीपती फलके बाबा यांच्या या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपला सर्व समाजाला मानव धर्माला अनुसरून मी आपल्याला देतो. आणि या ठिकाणी माझ्या कुटुंबातर्फे, त्याशिवाय आमचं आत्मोन्नती विश्वशांती भारतीय श्री गुरुभक्त मंडळ आळंदी देवाची या संस्थेतर्फे, श्रीपाद भक्त मंडळ पारगाव तर्फे मड, लेण्याद्री सहकारी पतपेढी, गणेश प्रसाद सहकारी पतपेढी या सर्व ज्ञानयोग वारकरी मंडळ महाराष्ट्र या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली बाबांना अर्पण करून माझ्या वाणीला मी पूर्ण.